श्रीक्षेत्र नारायणपूर येथे सद्गुरू नारायण महाराज समाधी मंदिर भूमिपूजन व नारायण ज्ञानबोध पारायण सोहळा उत्साहात. संपूर्ण देशभरातील दत्तभक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्रीक्षेत्र नारायणपूर येथे विश्वचैतन्य परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज यांच्या समाधी मंदिराचे भूमिपूजन व त्यानिमित्त आयोजित श्री नारायण ज्ञानबोध ग्रंथपारायण सोहळा मोठ्या श्रद्धा, भक्ती आणि उत्साहात पार पडला. या सोहळ्याला हजारो दत्तभक्त, वारकरी, शिष्यवृंद तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. सद्गुरू नारायण महाराज यांनी समाजाभिमुख आध्यात्मिक व्यासपीठाच्या माध्यमातून अत्यंत प्रभावी सामाजिक व धार्मिक कार्य केले. व्यसनमुक्ती, बिगरहुंडा मोफत सामुदायिक विवाह, सामुदायिक शेती प्रकल्प, मानवजोड अभियान अशा अनेक उपक्रमांद्वारे त्यांनी समाजजागृतीचा दीप प्रज्वलित केला. कन्याकुमारी, मध्य प्रदेश, कलकत्ता आणि उत्तराखंड येथे चार धाम दत्तमंदिर उभारून अखंड भारतभर मानवजोड प्रकल्प राबवला. त्यांच्या कार्यामुळे हजारो कुटुंबांना प्रेरणा मिळाली आणि श्री क्षेत्र नारायणपूर हे केंद्र श्रद्धास्थान बनले आहे. आपले आध्यात्मिक कार्य पूर्ण केल्यानंतर सद्गुरू नारायण महाराजांनी देह ठेवला असला तरी त्यांच्या कार्याच्या रूपाने ते आजही श्री क्षेत्र नारायणपूर येथे साकार आहेत, अशी दत्तभक्तांची धारणा आहे. त्यांच्या स्मृतींना जपण्यासाठी व पुढील पिढ्यांसाठी त्यांच्या कार्याचा प्रसार व्हावा या उद्देशाने त्यांच्या उत्तराधिकारी परमपूज्य सद्गुरू टेंबे स्वामी महाराज, भरतनाना क्षीरसागर व इतर शिष्यांनी समाधी मंदिर उभारण्याचा संकल्प केला आहे. या समाधी मंदिराच्या भूमिपूजनाचा सोहळा बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी अत्यंत भक्तिभावाने झाला. वारकरी संप्रदाय, शिष्यगण आणि दत्तभक्तांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. परमपूज्य सद्गुरू टेंबे स्वामी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सद्गुरू नारायण महाराज लिखित नारायण ज्ञानबोध ग्रंथाचे पारायण देखील झाले. हजारो दत्तभक्तांनी या पारायणात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या सोहळ्यास वारकरी संप्रदायाचे गाढे अभ्यासक माजी आमदार उल्हासदादा पवार, भरतनाना क्षीरसागर, तात्याजी भिंताडे, वैभव काळे, भैयासाहेब जाधवराव, Saptatara News नेटवर्कचे आधारस्तंभ पत्रकार अविनाश कदम, पत्रकार जयवंत पिसाळ आदी मान्यवर उपस्थित होते. श्री क्षेत्र नारायणपूर परिसर भक्तिरसाने ओतप्रोत भरून गेला होता. या भूमिपूजन सोहळ्याने श्री क्षेत्र नारायणपूर येथे श्रद्धा, भक्ती आणि मानवसेवेचा नवा अध्याय सुरू झाल्याची भावना उपस्थित भक्तांनी व्यक्त केली. यावेळी रहिमतपूर सह कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्वाधिक खपाचे आणि आकर्षक साप्ताहिक रोल मॉडेल दिवाळी अंकाचे प्रकाशन परमपूज्य सद्गुरू टेंबे स्वामी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संपादक अविनाश कदम, एकसळचे सेवानिवृत्त पोलीस पाटील तथा गुरुबंधू हनुमंतराव जगताप, गुरुबंधू विजय गुरव यांच्यासह दत्तभक्त उपस्थित होते.
प्रत्येक क्षेत्रातील एक एक मान्यवर व्यक्ती घेतलेले.
आणि चैतन्य स्वरूप सद्गुरू टेंबे स्वामी यांच्या शुभ आशीर्वादातून त्यांच्या वतीनं हे मान्यवर या ठिकाणी श्रीफळ अर्पण करतील. भरतनाना क्षीरसागर आपले मार्गदर्शन, श्रीक्षेत्र नारायणपूरचं भूषण, अण्णा महाराजांची सावली, भरतनाना क्षीरसागर आणि टेंबे स्वामी यांच्या आशीर्वादातून 5 जणांना, 6 जणांना द्या. 7, 7. एक एक फोडा, एक एक जणांना, सगळे गोंधळ नका करू. म्हणजे फोटो व्यवस्थित येते. लांब उभे राहा सगळ्यांनी, एका वेळी फोडला तरी चालेल. श्रीपाद वल्लभ म्हणू आपण गुरुदेव दत्त.
श्रीपाद
वल्लभ.
श्री सद्गुरु अण्णा महाराज की, सद्गुरु अण्णा महाराज की, सद्गुरु अण्णा महाराज. या सर्वांनी पाहुण्यांचं स्वागत आहे. सर्वांनी 2 मिनिटं खाली बसून घ्या सर्वांनी. आपण
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
विश्व दत्तगुरूंना वंदन करून आज जे 5 दिवसामध्ये ज्ञानाचा बोध प्रत्येकाने घेतला आणि त्या माध्यमातून आज जो आनंदाचा सोहळा आणि त्या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले सर्व गुरुबंधू, माता भगिनी आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलेले सर्व आध्यात्मिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, आमचे वेदक दादा, आमचे आदरणीय उल्हासदादाजी पवार, तात्यासाहेब भिंताडे, भुईंचे भैयासाहेब जाधवराव, तानाजी जयवंतराव, हे सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमचे काटेदादा, कुणाकोणाची नावं घेऊ, सर्वच अण्णांची मुलं आहेत, नावं घेऊ तरी कोणाची. म्हणून या आनंदाच्या प्रसंगी मनामध्ये दुःख सुद्धा होतंय, कारण की ही 4 दिवस आलेली पाखरं ज्ञानाचं दाना घेऊन प्रत्येक जण आपापल्या घरी उडून जाणार आहे. 5 दिवस जो आनंद प्रत्येकाने साजरा केला, काकांनी जे निरूपण केलं, वैभव काकांनी जे निरूपण केलं आणि आज प्रत्येक पाखरू प्रत्येकाच्या घरी उडून चाललंय. हरकत नाही, जरी गेलं तरी पुन्हा येणार आहे, कारण की ही आई अण्णा माऊली ही पुन्हा घास देणार आहे, म्हणून ते पाखरू पुन्हा येणार, पुन्हा ज्ञानाचा घास घेणार आणि पुन्हा जाणार. अशी ही अवस्था माणसाची आहे. जो मनुष्य जन्माला येतो तो काहीतरी शिकण्यासाठी येत असतो आणि शिकून त्याच्या जीवनाचा उद्धार करून घेत असतो, परंतु उद्धार करून घेण्यासाठी त्याला लागतं योग्य मार्गदर्शन, योग्य ज्ञान. आणि ते ज्ञान आपल्या सर्वांना जे दिलंय विश्वाच्या चैतन्यासाठी अहोरात्र ज्यांनी आपला देह झिजवला असे सद्गुरू, अण्णांच्या या भूमीमध्ये पावन झालोय आपण. 4 दिवस आपण या भूमीमध्ये बसलोय, नामस्मरण केले, भक्ती केली आणि या भक्तीच्या माध्यमातूनच आपण ही ऊर्जा आपल्यासोबत घेऊन घरी चाललोय.